नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांना घर भाडे भत्ता फरक अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक, जाणून घ्या सविस्तर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचाऱ्यांना घर भाडे भत्ता फरक देण्याबाबत शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक मार्फत दिनांक 3/3/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन परिपत्रक हे विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्या प्रती श्री अनिक बोरनारे, संयोजक, मुंबई व कोकण विभाग शिक्षक आघाडी भाजप यांच्या निवेदन पत्राच्या संदर्भातील पत्रानुसार सादर करण्यात आलेला आहे. सदर पत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे की माहे जुलै 2021 पासून राज्य सरकारी कर्मचारी, त्याचबरोबर अनुदानित शाळामध्ये कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना देय घरभाडे भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. सदरची वाढ ही 24% वरून 27% अशी करण्यात आली आहे. माहे ऑक्टोबर 2021 पासून प्रत्यक्ष 27% वाढ प्रमाणे वाढ देण्यात आलेली आहे. मात्र माहे जुलै 2021 पासून ते माहे सप्टेंबर 2021 या कालावधीमधील थकबाकी इतर सरकारी कर्मचाऱ्यांना देण्यात आली आहे. परंतु शालार्थ प्रणाली अंतर्गत शिक्षकांना शालार्थमध्ये टॅब उपलब्ध नसल्याने सदर शिक्षकांना सदर कालावधीमधील थकबाकी अदा करण्यात आलेली नाही. यासाठी थकीत देयकांचा कालावधी हा एक वर्षावरील असल्याने शासन निर्णय दिनांक 15 जुलै 2017 नुसार सदर थकीत देयकांना प्रशासकीय मान्यता देणे बंधनकारक असून सर्व विभागांकडून माहिती प्राप्त झाल्याच्या नंतर शालार्थमध्ये टॅब उपलब्ध करून देण्याची कार्यवाही करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. धन्यवाद.